नमस्कार मित्रांनो, आज काहीतरी वेगळं बनवूया म्हणून मी साहित्य घेतलंय. कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची कापून घेतली आहे, हिंग, लसूण घेतली आहे, लाल मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हळद, लाल मसाला म्हणजे घरगुती मसाला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलंय. इकडे स्पेशल घेतले सोडे आणि मेथी. सोड्यांमध्ये मेथी वापरून काहीतरी एक वेगळा पदार्थ तयार करूया. तर चला सुरुवात करते. सोडे मी दहा मिनिटं पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सोड्यांच्या ऐवजी तुम्ही करंदी सुकट, करंदी म्हणजे आमच्याकडे तिला अंबाडी म्हणतात, ती घेऊ शकता किंवा बोंबीलही घेऊ शकता. मेथी छान कापून घेते अगोदर. मी मेथी आहे ना कवळे देठ सुद्धा घेतलेले आहेत. कढई छान तापली आहे, तेल टाकते. बरं असं नाही आहे, मी नेहमी ही भाजी बनवते म्हणजे एक्सपेरिमेंट करत नाही आहे. कढई तापल्यामुळं पट पटकन तेल तापलं, सोडे टाकते आणि सोडे छान परतवून घेते. सोड्यांऐवजी जर ओली कोळंबी असेल ना तर ते आणखीनच रुचकर लागते बरं का. सोडे खमंग भाजलेले आहेत, कांदा टाकते. काय असतं ना, तेलामध्ये सोडे टाकले ना की थोडंसं त्याच्यामध्ये पाण्याचा जो अर्क असतो ना तो पाण्याचा अर्क अंगावर उडतो. म्हणजे स्वयंपाक करणाऱ्या प्रत्येकाचा हा अनुभव असतो. आता कांदा टाकल्यामुळं ते प्रमाण कमी झाले. आता याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकतेय. हिरवी मिरची घेतली होती ती टाकते. थोडंसं बाजूला घेऊन लसूण घेतली होती ना ती टाकते. हिंग, कलरफुल दिसतंय ना. काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला आणि हळद जे घेतलं होतं ते टाकते. चवीनुसार मीठ घेतलं होतं ते टाकते. आता हे पाच मिनिटं आहे ना मंद आचेवर ठेवून देते. मंद आचेवर पाच मिनिटं ठेवून देते. मस्त वाफ पकडलेली आहे. या आहे ना लज्जतदार एकदम जबरदस्त कलर सुद्धा एक नंबर आलेला आहे. दोन मिनिटासाठी आहे ना झाकण लावून परत ठेवून देते. आता ह्याच्यात आहे ना स्पेशल टाकते कैरी, जास्त नाही थोडीशी टाकते आहे ना. ह्याच्यामध्ये मी मेथी टाकते. मेथी मी बारीक कापून घेतली आहे, बारीक नाही जाडसर बारीक कापून घेतली आहे. काय असतं ना, मुलांच्या पोटात सोडे जातात पण मेथीची भाजी जात नाही. मग असं काहीतरी वेगळं केलं ना की सोडे म्हटल्यानंतर ती मेथीसुद्धा पोटात जाते व्यवस्थित. आणि आणि आज आम्ही मस्त मिक्स पिठाची भाकरी केली आहे, गरम गरम सोडे मेथी आणि मिक्स पिठाची भाकरी. आता याच्यात काही पाणी वगैरे टाकायचं नाहीये, कारण मेथीला स्वतःच्या अंगचं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये सोडे सुद्धा छान शिजणार आहेत. भाजी छान मिक्स झालेली आहे. तर झाकण लावून वाफेवर ठेवून देते, म्हणजे त्याचं पाणीही सुटेल. किती छान वाफ धरली आहे. मेथीच्या अंगचं इतकं छान पाणी सुटलं होतं आणि सुगंध सुद्धा इतका छान दरवळतोय ना. झाकण उघडून ठेवते आता. भाजी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते.
मित्रांनो, सोप्या पद्धतीने ही मेथी सोडाची भाजी आणि अगदी लज्जतदार खावी खावीशी वाटणारी ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.